महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकारांपैकी एक नाव म्हणजे इंदुरीकर महाराज. ते नेहमीच त्यांच्या विशिष्ट कीर्तन शैलीमुळे चर्चेत असतात. किंबहुना हे नाव कोणाला माहीत नाही असं क्वचितच कुणी असेल. इंदुरीकर महाराज सध्या चर्चेत आले ते म्हणजे त्यांच्या लेकीच्या साखरपुड्यामुळे. सोशल मीडियावर त्यांच्यावर सध्या प्रचंड टीका केली जाते, त्यांना ट्रोल केलं जातंय. मात्र आता याच ट्रोलिंगला वैतागून महाराजांनी एक निर्णय घेतलाय, ज्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसलाय. आणि इंदुरीकर महाराज इतके अस्वस्थ सुद्धा का आहेत आणि त्यांनी नेमका निर्णय काय घेतलाय या सगळ्याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. प्रसिद्ध Kirtankar इंदुरीकर महाराज हे सध्या सोशल मीडियावर ट्रोलिंगला सामोरे जात असून ते आता इतके अस्वस्थ झालेत की त्यांनी कीर्तनकाराचा फेटा काढून टाकावा असं त्यांना वाटतंय. ते असं का म्हणालेत हे जाणून घेण्याआधी ते नेमकं काय म्हणालेत हे जाणून घेऊया. तर इंदुरीकर महाराज हे आपल्या एका कीर्तनात म्हणाले की आम्ही कसा संसार केलाय हे या लोकांना माहित नाहीये. किती कष्ट करत इथपर्यंत पोहोचलो याचा लोक अजिबात विचार करत नाही. माझ्यापर्यंत ठीक होतं, पण आता माझ्या मुलीला पण बोललं जातंय, तिच्या कपड्यांबद्दल बोललं जातंय. लोक इतकी खालच्या पातळीवर गेलेत की हे सुद्धा मला कळलेलं आहे. महाराज म्हणाले की तुम्ही मला शिव्या द्या पण माझ्या लेकरांवर बोलू नका. आयुष्यभर लोकांची सेवा केली, चांगलं केलं, पण आता वैयक्तिक आयुष्यावर येऊन ठेपलंय. पुढे ते म्हणाले की एकतीस वर्ष मी कीर्तन केलं, लोकांना मार्गदर्शन केलं, पण आता कंटाळलो आहे. मी दोन तीन दिवसात मोठा निर्णय घेणार आहे. माझ्यात अजून उत्तर द्यायची ताकद नाहीये, पण आता हे सगळं माझ्या घरापर्यंत पोहोचलंय. मी आजही समर्थ आहे उत्तर द्यायला, पण मला आता शांतता हवी आहे. माझ्या लेकरांच्या कपड्यांवर बोलणाऱ्यांना तरी लाज वाटली पाहिजे. आता मी काही दिवसात निर्णय घेईन असं महाराजांनी म्हटलंय. पण हे सगळं म्हणण्यामागचं कारण म्हणजे इंदुरीकर महाराज यांच्या मुलीचा म्हणजेच ज्ञानेश्वरीचा चार नोव्हेंबरला अहिल्यानगर जिल्ह्यातील Sangamner येथे साखरपुडा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला आणि हेच कारण ठरतंय सध्या इंदुरीकर यांच्यावर होणाऱ्या टीकेचं. कारण त्या साखरपुड्याला माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार राजाभाऊ वाजे आणि विधान परिषद आमदार सत्यजित तांबे यांनी आणि अशा अनेक बड्या मान्यवरांनी हजेरी लावली होती आणि याचे फोटो सुद्धा सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरलही झाले. आणि बाकी काय काय हा सोहळा संपन्न झाला, कशा पद्धतीने झाला, महाराजांच्या मुलीचं लग्न नेमकं कुणाशी झालं, या सगळ्याबद्दलचा आपण एक खास व्हिडिओ सुद्धा केलाय, तो चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा. मात्र त्यानंतर लोकांनी महाराजांवर टीकास्त्र सोडलं आणि त्यांना त्यांच्याच कीर्तनातील काही व्हिडिओ क्लिप दाखवून प्रश्न उपस्थित केले की महाराज नेहमी आपल्या कीर्तनातून लोकांना किंवा तरुणांना लग्न साधं सोपं करा, अनावश्यक खर्च टाळा, लग्न नाही केलं तरी पोरं होतात, पैशांचा किडा होऊ देऊ नका असं म्हणत विनोदी शैलीतून त्यांनी सल्ले दिलेले आहेत. मग आता इंदुरीकर महाराज आपल्या मुलीच्या सोहळ्यात इतका मोठा खर्च का करतायत असं लोक म्हणू लागलेत. शिवाय इतरांच्या पोरींना गुड्डी किंवा जनावर असंही त्यांनी म्हटलं होतं. कीर्तनाच्या नावाखाली टवाळखोरी केली, महिलांच्या भावना दुखावणाऱ्या कितीतरी बेताल वक्तव्य सुद्धा त्यांनी केलेत. मात्र आता हेच सगळं महाराजांवर फिरलंय अशी सुद्धा टीका सोशल मीडियावर केली जाते.
इतकंच नाही तर तुम्ही दुसऱ्याच्या आया बहिणींना, पोरीबाळींना कपड्यावर हिणवता, त्यावर विनोद करता, हसता, मग हेच तुमच्या मुलीसोबत होतंय तर त्रास का होतोय असंही लोकांनी विचारायला सुरुवात केली आहे. आणि याच सगळ्या कारणामुळे इंदुरीकर महाराजांना आता कीर्तन नकोसं झालंय आणि त्यांनी कीर्तनाचा फेटा उतरवण्याची भाषा केली आहे. मात्र यानंतर मागील काही दिवसांपासून चर्चेत आणि वादात असणाऱ्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्या Rupali Thombre यांनी महाराजांच्या बाजूने विधान केलंय. त्या नेमकं काय म्हणाल्यात तेही पाहूयात. महाराज, तुम्ही फेटा खाली उतरवायचा नाहीये. सोशल मीडियाच्या विकृत लोकांमुळे व्यथित होणं साहजिक आहे, पण आपण आपल्या कर्तृत्वानं, आपल्या कामानं सिद्ध आहात. सोशल मीडियाच्या छपरी आणि माणूस नावावर कलंक असणाऱ्यांकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुमच्यासारखे महाराज नसतील तर घर, घरातील बिघडलेले स्त्री पुरुष चांगल्या मार्गावर येणार नाही. त्यांना सद्बुद्धी, चांगले विचार, चांगल्या कर्माचा रस्ता कोण दाखवणार असं Rupali Thombre यांनी म्हटलंय. शिवाय पुढे त्या म्हणाल्या की तुमच्यासोबत अख्खा महाराष्ट्र आहे, तुमचं कुटुंब म्हणून तुमच्या कुटुंबातील मी एक लेक आहे, त्यामुळे तुम्ही फेटा खाली उतरवायचा नाहीये असं Rupali Thombre म्हणाल्यात. पण मुलीच्या कपड्यांवर सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी टीका केल्यानंतर महाराज चांगले संतापले सुद्धा आणि त्यांनी टीका करणाऱ्यांचा चांगला समाचार सुद्धा घेतला. आता पाहूयात की महाराज त्याबद्दल नेमकं काय म्हणाले. तर इंदुरीकर महाराज याबद्दल म्हणाले होते की मला माहित होतं की या अवलादी माझ्या मुळावर उठणार आहेत, त्यांना चॅलेंज सांगतो की मी माझ्या मुलीचं लग्न यापेक्षा टोलेजंग करणार आहे, बघू कोणाचं काय म्हणणं आहे. ही सगळी विकली गेलेली लोकं आहेत आणि दुसऱ्याला किती त्रास द्यावा यालाही मर्यादा असते असं महाराजांनी म्हटलंय. आणि यानंतर मग त्यांनी कुटुंबावर केलेल्या वैयक्तिक टीकेबद्दल जसं आपण सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे खंत व्यक्त केली होती. दरम्यान इंदुरीकर महाराज यांचा राज्यभरात मोठा संपर्क आहे, त्यांचे चाहते सुद्धा महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात पसरलेले आहेत. आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी समाज प्रबोधन नक्कीच केलेलं आहे, मात्र कुठे ना कुठे चुकीच्या पद्धतीने विनोदी शैलीमध्ये त्यांनी नको त्या गोष्टी सुद्धा मांडल्या आणि ज्यामुळे आज महाराजांवर ही वेळ आली आहे असं म्हणता येईल. त्यामुळे थोडक्यात बोलायचं झालं तर एकूणच मुलीच्या साखरपुड्यानंतर इंदुरीकर महाराज हे नेटकऱ्यांच्या कचाट्यात सापडलेत आणि पूर्वी त्यांनी केलेले काही विधानं आणि त्यांची कीर्तनं आता त्यांच्या व्हिडिओ क्लिप सुद्धा बाहेर पडत आहेत आणि या सगळ्यावरूनच आता महाराज हे ट्रोल होत आहेत. मात्र आता इंदुरीकर महाराज यांनी फेटा खाली उतरवतो असं म्हणत कीर्तनातून बाहेर पडण्याचा संदेश किंवा संकेत दिला असं म्हणता येईल. त्यामुळे आता पुढे महाराज नेमकी काय भूमिका घेतात, कीर्तनातून ते बाहेर पडतात का आणि आतापर्यंत जे काही घडलं यात त्यांची भूमिका कितपत योग्य किंवा अयोग्य होती हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सुद्धा कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.